पंखात असल्यामुळे त्याने जटाईचे पंख छाटले गेले रावणाने. हे jatayu नदीत कोसळून पडला. त्याला पाणी पाजण्यासाठी बाण मानून पाडून केलंय मागं आहे. अंत्यविधी ती केली. पुन्हा शिवलिंग स्थापना केले, रामाने लिंग स्थापना.
धुनी आहे पुराण्या काळाची साधू लोकांची.
भोळ्या माझ्या शंकरा आवड तुला.
कायच असते ते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत रामलिंगला दर्शनासाठी. रामलिंग परांड्यापासून साधारणतः साठ किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेले आहेत. आता आपण पोचलेलो आहोत रामलिंग घाटामध्ये. या ठिकाणी सुंदर असं नैसर्गिक वातावरण आहे, दाट जंगल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात हिरवळ आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊसही पडतोय. रामलिंग देवस्थान हे सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेपासून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर आहे. येडशी गावाच्या शिवारामध्ये हे देवस्थान डोंगरातील खोल दरीमध्ये वसलेलं आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या पावन स्पर्शाने या ठिकाणी रामलिंगाची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी पिंडीची स्थापना केल्यामुळं आणि jatayu पक्षाला रावणाने या ठिकाणी मारल्यामुळं या ठिकाणी jatayu पक्षाची समाधीही आहे. त्यामुळं या धार्मिक स्थळाला अतिशय महत्त्वाचं असं स्थान हिंदू धर्मियांमध्ये आहे. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या ठिकाणी धाराशिव, सोलापूर, बीड, लातूर, नगर या जिल्ह्यातून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. पार्किंगसाठी या ठिकाणी फोर व्हीलरला पन्नास रुपये चार्ज आकारला जातो. आता आपण रामलिंग देवस्थानाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. तर चला आता आपण पुढे मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी जाऊ. पर्यटन आणि धर्म या दोन्ही गोष्टींचा मिलाप झालेला आपल्याला दिसून येईल.
पाऊस शंभर टक्के गाठणार आपल्याला. पाऊस शंभर टक्के गाठतोय हो. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला एकशे चोवीस पायऱ्या उतरून पुढे जावं लागतं. या ठिकाणी भरपूर प्रमाणात माकडं आहे, त्यामुळे माकडांपासून सावध राहणं महत्त्वाचं आहे. बघा, या ठिकाणी सुंदर आणि निसर्गरम्य अशा जंगलामध्ये आणि मोठमोठ्या डोंगर रांगामध्ये हे रामलिंगचं सुंदर असं मंदिर वसलेलं आहे. आपण मंदिराचा शिखर या ठिकाणाहून बघू शकतो. हे मंदिर बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये वसलेलं आहे. पूर्वी या परिसराला दंडकारण्य समजलं जायचं. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मंदिराबाहेरच्या परिसरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची सुधारणा झालेली दिसून येत नाही. या ठिकाणी व्यवस्थित बांधकामं नाहीत आणि प्रशासनाकडून उत्तम दर्जाची सुविधा या ठिकाणी कसल्याही प्रकारची आपल्याला दिसून येत नाही. आपण या ठिकाणी बघू शकता, हा प्रवेशद्वाराजवळचा भाग आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो. या ठिकाणी व्यवस्थित अशी व्यवस्था करण्यात आलेली दिसून येत नाही. मंदिराचा अंतर्गत परिसर सुंदर आणि स्वच्छ आहे, पण रामलिंग हे प्रसिद्ध देवस्थान असूनही या ठिकाणी प्रशासनानं ज्या पद्धतीनं सुधारणा करणं आवश्यक होतं अशा सुधारणा या ठिकाणी झालेल्या दिसून येत नाहीत. मंदिराचा प्रवेशद्वार आणि मंदिराच्या आसपासचा परिसर ज्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे होता तशा डेव्हलप झालेला आपल्याला दिसून येणार नाही. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असते, त्यामुळं प्रशासनाने याकडं लक्ष देऊन या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.
आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता यानंतर आपण रामकुंड म्हणजे प्रभू रामचंद्रांनी ज्या ठिकाणी धनुष्यबाणानं बाण मारला ते ठिकाण आणि त्या ठिकाणचा असलेला धबधबा पाहण्यासाठी आपण जाणार आहोत.
इथं रावणाचं आणि जटाईचं युद्ध झालं. हे ठिकाण म्हणजे इथलं आहे. इथं रावणाचं आणि जटाईचं युद्ध झाल्यानंतर रावणाने विचारलं जटायूला, तुझे प्राण कशात आहे? jatayu म्हणला माझे प्राण अंगठ्यात आहे. पण जटायूचे प्राण अंगठ्यात नव्हते, त्याचे प्राण होते पंखात. पंखात असल्यामुळे त्याने जटायूचे पंख छाटले गेले रावणाने. ते jatayu नदीत कोसळून पडला. मग jatayu नदीत कोसळून पडल्यानंतर ram ह्या मार्गे चालले होते, ram laxman. ram laxman ह्या मार्गे चालत असताना सीतेचा शोध करत चालले होते. मग रावणाने जट पळविलं होतं सीतेला. पळवत असताना मग रामाला इथं jatayu सापडला त्या मूर्ती अवस्थेत. हां, मग त्याला दिसल्यानंतर त्याला पाणी पाजण्यासाठी बाण मारून पाणी केलंय मागं आहे. बाण मारून पाणी केलं, तीन दिवस अंत्यविधी ती केली. पुन्हा शिवलिंग स्थापना केलंय, रामाने लिंग स्थापना केलंय म्हणून रामलिंगेश्वर नाव पडण्यात आलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
काय तुमची इच्छा लक्षात हा खुशी प्रेम.
प्रॉपर येडशी.
हां, रामलिंग अनिल स्वामी jatayu पक्षी पुजारी.
पुजारीने आपल्याला प्रसाद म्हणून श्रीफळ दिलेलं आहे.
हे होम आहे. होम. हो हो धुनी आहे पुराण्या काळाची साधू लोकांची. हो.
सांगा की माहिती थोडी.
हे
दोन्ही
हो, पहिले अंदर होती, आता बाहेर. ध्यान मंदिर धुनी.
कुणाचं घर?
हो.
भोळ्या माझ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाच्या पानाची. अर्धांगी पार्वती जटातून गंगावती, अर्धांगी पार्वती जटातून गंगा, पुढे नाचतो गणपती. आवड.
मंदिराच्या दक्षिण बाजूला रामकुंड आहे आणि त्या ठिकाणीच मोठा धबधबा पण आहे. आपण हा जो आवाज ऐकताना तो धबधब्याचाच आवाज आहे. हे आहे रामकुंडाजवळच्या धबधब्यातलं पाणी.
पाय घसरेल बरं का. काही येईल. वर जायचं का?
काही नाही वरी तिथं जे गेलो आपण तसं रे.
इकडे थांबा. आलं शिका.
तुमचा अर्धा येतोय मग. माझा फोटो चांगला नाही उद्या तुम्ही. आम्ही तर तिकडे वर गेलो काय
त्यावेळेस रस्ता होता, आता रस्ता नाही.
हो बाबा, होती जनावर तिकडे जातात की उराट येते.
छान आला काय?
छान आहे, छान आहे.
पिशवीच करून गेले ते कधी
हो, त्याच्याकडे नका जाऊ. ऐ,
काय काकडी मंडळाची नेटवर्क नाही. कितीला आहे कितीला?
कुठून आलास?
वाशी वाशी.
वाशी. कंदमूळ.
खायचं असते पोळ.
हा, अरे नाव सांग की.
खायचं असते पोळ. रोशन.
रोशन. काहीतरी सांगतो का कुठं?
मीठ लावायचं.
लिंबू लिंबू मीठ नाही, लिंबू लिंबू.
पाचशे रुपये.
कोणती बघ काय? कॉर्नर.